छत्रपती संभाजीनगर शहराच्या जवळच असलेल्या आडगाव बुद्रुक येथे दूध उत्पादक शेतकरी आक्रमक झालेत. दुधाला चाळीस रुपये भाव मिळाला, सद्यस्थितीत तो भाव पंचवीस रुपये आहे. त्यासोबतच दुधावरचे अनुदान लवकरात लवकर मिळावे अशा मागण्या शेतकऱ्यांच्या आहेत. आपल्या मागण्यांसाठी शेतकरी आक्रमक झाले असून लवकरात लवकर सरकारनं मागण्या पूर्ण कराव्या अशी मागणी शेतकरी करत आहेत.
सांगतो, मागे सरकारने गेल्या वर्षी प- कांद्याला साडेतीनशे रुपये क्विंटल अनुदान जाहीर केलं. माझी पावती आहे, माझी खरेदी, माझी विक्री, मी सगळे डॉक्युमेंट्स क्लिअर केले, मला रुपया मिळाला नाही. यांचं अनुदान नको हो, हे भीक भीक नकोच आम्हाला. हे उद्या पाच रुपये देत आहे ना, हे पण भीकच आम्हाला. हे भीक अजिबात नको आम्हाला. आमचा आमच्या घामाचं दाम, आमच्या उत्पादन उत्पादनाला भाव पाहिजे आम्हाला. अनुदान आणि भीकवाढ नको आम्हाला. इतर लोक म्हणतात शेतकऱ्याला भरपूर देते सरकार, अनुदान देतं, हे आम्हाला असे भीक मागणार खेळ नकोच आम्हाला. अनुदान अजिबात नको पाहिजे. सरकारने आमचा रास्त भाव द्यायला पाहिजे. विश्वंभर हाके, आडगाव बुद्रुक, माजी चेअरमन.
जोडधंदा म्हणून दुधाचा धंदा चालू केलेला आहे, पण सध्या अशी अडचण आलेली आहे का दुधाला पंचवीस रुपये लिटर भाव शेतकऱ्याकडून आणि विक्रीला पन्नास पन्नास रुपये साठ रुपये, म्हणजे पन्नास टक्के जास्त नफा फक्त विक्रीवाले घेऊन राहिले आणि म- माझ्या सरकार मारून राहिले. घोषणा भरपूर असतात. आज सुग्रातचा भाव साडे सोळाशे रुपये, बाट्याचा भाव साडे सतराशे रुपये आणि पंचवीस रुपये लिटर फक्त दुधाचा भाव आहे. म्हणजे शेतकऱ्यांना करायचं का? पुन्हा म्हणतात जोडधंदा शेतकऱ्यासाठी दुधाचा धंदा चांगला आहे, म्हणे अनुदान देतो म्हणे, आणि कोणतं अनुदान येत नाही. फक्त या फेकाफेकी गोष्ट असतात. शेतकरी आहे त्या ठिकाणी परेशान आहे आणि शेतकरी हातलाप झालेला आहे. कोणतं सरकार आलं तर समोर संकटच आहे. संध्याकाळी बातम्या वाजल्या तर एकदम आनंद वाटतो, सकाळी झोपेतून उठले गणगण चालू होऊन जात, म्हणजे पदरात काहीच राहत नाही. एवढं बोलतो मी. बस. सय्यद बाबू आडगाव.
आज आम्ही येथे आपण याचे साक्षीदार आहात. आम्ही हे आंदोलन चौथं आंदोलन करीत आहे आणि आमची ही मागणी आहे की तुम्हाला आम्हाला पाच रुपये अनुदान देऊ नका. मागच्या चार महिन्यापूर्वी सुद्धा आपण पाच रुपये अनुदानची घोषणा केली, परंतु त्यासाठी आपण शंभर डॉक्युमेंट जमा करायला लावले आणि आज शेतकऱ्याच्या खात्यावर आज सुद्धा पाच रुपये अनुदान जमा झालेले नाही. सरकारला माझं ओपन चॅलेंज आहे की तुम्ही पाच रुपये अनुदान जमा झालेले दाखवा, आम्ही ती म्हणलं ती शर्यत देतो. कारण की आम्हाला फक्त घामाचं दाम द्या तुम्ही, कारण की दुधाला चाळीस रुपये भाव ही आमची प्रमुख मागणी आहे. आज जर बघितलं तुम्ही, जर ज्या वेळेस का कांदा आम्ही काढतो त्यावेळेस सरकार आयात करतो. आज का- केंद्राने कार तुम्ही बघितलं असेल दूध भुकटीचे आयात केली का आमची दुधाचे भाव वाढेल? वाढणार नाही, कारण की दुपट दुटप्पी भूमिका हे केंद्र सरकार घेत आहे. इकडे एक बोलायचं तिकडे एक बोलायचं. आम्हाला पाच रुपये अनुदान अजिबात नको, आमच्या दुधाला सरसगट चाळीस रुपये भाव द्या, ही आमची प्रमुख मागणी आहे.
काय नाव आपलं?
जगदीश डवले, आडगाव बुद्रुक.